ओम श्री परमात्मने नमः. उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादयेत् आत्मैव ह्यात्मनो बन्धुर् आत्मैव रिपुरात्मनः. श्रीमद् भगवद्गीता अध्याय 6वा आत्मसंयम योग यातील 5वा श्लोक. याचा अर्थ, तुम्ही स्वतःच स्वतःचा संसार समुद्रातून उद्धार करून घ्यावा आणि स्वतःला अधोगतीला जाऊ देऊ नये, कारण हा मनुष्य स्वतःच स्वतःचा मित्र आहे आणि स्वतःच स्वतःचा शत्रू आहे. आता मग आपण या उद्धार करणं म्हणजे काय आणि स्वतःला अधोगतीला नेणं म्हणजे काय? तर आपण अज्ञानामुळे, म्हणजे मी देह आहे या अज्ञानामुळे अनादिकालापासून या दुःखमय संसार सागरात आपण सतत येरे जारे चालू आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम, अनेक योनी 84 लक्ष योनीमध्ये आपण भयानक कष्ट सहन करून वेगवेगळ्या मार्गाने दुःख सहन करत आपण पुनरपि जन्म मरण हे दुःख सहन करत असतो. जीवांची ही दीनदशा पाहून भगवान दयामय होऊन त्यांना साधन उपयोगी आणि देवदुर्लभ असे मनुष्य शरीर देऊन एक चांगली संधी देतात. मनुष्यजन्म असा आहे की यामध्ये आपण योग आणि भोग दोन्ही करू शकतो. मग जीवाने हवे तर या साधनेने एकाच जन्मात संसार समुद्रातून बाहेर पडून सहजपणे जे आपले स्वरूप आहे, परम आनंद स्वरूप आहे, सच्चिदानंद रूप आहे, ते प्राप्त करून घ्यावं. म्हणून मनुष्याने मानव जीवनाची दुर्लभ संधी फुकट जाऊ देणे. कर्मयोग, सांख्ययोग, भक्तियोग इत्यादी अनेक साधना आहेत, त्या साधना करून आपला जन्म सफल करावा. म्हणूनच आपणच आपला उद्धारकर्ता होऊ शकतो. एक गोष्ट आहे, तुम्हाला ईश कृपा झाली, गुरुकृपा झाली, पण तुमची आत्मकृपा जर झाली नाही तर तुमचा उद्धार होणं शक्य नाही. म्हणून तुम्हाला स्वतःची इच्छा झाली पाहिजे की मला उद्धार करायचा आहे, मला माझा मोक्ष मिळवायचा आहे. ही जेव्हा तुम्हाला इच्छा होईल तेव्हा ईशकृपा आणि गुरुकृपा काम करते, हे लक्षात ठेवा. आपण मात्र राग, द्वेष, काम, क्रोध, लोभ इत्यादी मोक्षामध्ये सापडून अनेक वाईट वाईट कर्म करत राहतो आणि मनुष्य जन्माचं जे परमफल आहे, जे ईश्वर प्राप्ती, त्यापासून दूर राहतो आणि पुन्हा डुकरा, डुक्कर, कुत्रा इत्यादी अनेक योनी ज्या क्षुद्र योनी आहेत तिकडे जातो आणि स्वतःला आपण अधोगतीला जातो. याचं काय की असुर्या नामते लोका अंधेन तमसावता. ईशा उपनिषदमधील हा एक ऋचा आहे की डुक्कर, कुत्रा इत्यादी योनी आणि नरकरूपी आसुर संबंधी असे एक अनेक अज्ञानरूपी अंधकाराने झाकलेले आहेत. जे कोणी आत्म्याचे हनन करणारे आहेत ते मेल्यावर सुद्धा आसुर लोकात प्राप्त होतात. म्हणजे मनुष्य जन्मात येऊनही जर सत्कर्म केले नाही पापाचरणामध्ये, दुराचरणामध्ये आपण राहिलो तर आपली अशी दुर्गती होते. म्हणूनच आपणच आपला उद्धार करता आहे आणि आपणच आपल्याला अधोगतीला घेऊन जाणार आहे. म्हणून भगवंत म्हणतात की तुम्ही स्वतः स्वतःचा उद्धार करता हवा. जीवालाही त्यांनी आश्वासन दिलं आहे, प्रारब्ध कितीही वाईट असू द्या, पण म्हणून तुमची उन्नती होणार नाही असं काही नाही. कारण का वर्तमान कर्म हे फार महत्त्वाचे आहे. तुझे उत्थान पतन हे दोन्हीही प्रारब्धाच्या अधीन नसून आपल्या हातात आहे. म्हणून जर आपण साधना केली तर आपणच आपला उद्धार करता होतो आणि दुराचार केला तर आपणच आपल्याला अधोगतीला घेऊन जाणारे होतो. म्हणून आत्मकृपा, मनाची कृपा स्वतःवर असणं फार फार महत्त्वाचं आहे. मग सावधपणे काय काय केलं पाहिजे? आपण आपल्याला बघावं आपण कसे आहोत, आपण भक्त आहोत का, आपण ज्ञानी आहोत का, आपल्याला काय करता येईल, आपल्याला योग जमेल का, आपण आपला स्वतःचा स्वभाव बघावा आणि त्याप्रमाणे वागावं. आपली कशावर आवड आहे ती बघावी आणि त्याप्रमाणे वागावे. राग, द्वेष, काम, क्रोध, भोग, आळस, प्रमाद आणि पापाचार याचा संपूर्ण त्याग करून शम, दम, तितिक्षा, विवेक आणि वैराग्य इत्यादी गुणांचा संग्रह करणे. शम म्हणजे काय? शमन करणे, की सतत मनामध्ये जे सतत धगधगत असतात वासना, त्याचं शमन करायचा प्रयत्न करणं. दमन म्हणजे काय? की त्यांना तिथून परावृत्त करणं त्या वासनेला. तितिक्षा म्हणजे काय? की ते सहन करायला शिकणं. जेव्हा आपण परावृत्त करतो तेव्हा आपल्याला जो ताप सहन करावा लागतो त्या ताप सहन करायला तितिक्षा म्हणतात. विवेक म्हणजे काय? हे चांगलं हे वाईट हे समजून घेणं. आणि वैराग्य म्हणजे काय? त्याचा त्याग करणं. आपल्याला जमन तशी भक्ती करायची, नामस्मरण करायचं, स्तोत्रपाठ करायचा, दान करायचं, लोकांसाठी स्वतःसाठी प्रार्थना करायची. खूप काही गोष्टी आहेत की ज्यामुळे आपण स्वतःचा स्वतःचा मित्र होऊ शकतो आणि स्वतः स्वतःचा शत्रू होऊ शकतो. आता आपल्या जरा सबकॉन्शियस माइंडमध्ये कसे काही चेंज कसे करायचे आपण, याच्यामध्ये थोडंसं ह्याच श्लोकाचा आधार देऊन आपण बोलूया. एक हे चित्र आहे, you must break the pattern today or the loop will repeat tomorrow. म्हणजे काय की तुम्ही तुमचा पॅटर्न आज तुम्ही तोडला पाहिजे. जर तुम्ही तो तोडला नाही तर ते सृष्टीचक्राप्रमाणे गोल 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 परत तुमच्याकडे तीच गोष्ट येत राहते. रिपीट मोडमध्ये ती गोष्ट सतत राहते. हा पॅटर्न ब्रेक करणं म्हणजे काय की समजा की तुम्हाला ठराविक, आता समजा की तुम्हाला ठराविक वेळेस रोज राग येतो, तर तो राग का येतो हे बघितलं पाहिजे. आणि मग त्या दिवशी ज्या लक्षात येतं आपल्याला की आज रोज रोज मला संध्याकाळच्या वेळेस चीड येते, राग येतो, काय केलं पाहिजे की तो राग आपण स्वतःला विवेकपूर्वक समजून सांगून मी तो सोडून देतोय. माझ्या मानसिक लेवलला, शारीरिक लेवलला, आत्मिक लेवलला, माझ्या पेशी लेवलला मी हा राग सोडून देतोय.
त्या रागाचं मूळ कारण कोण आहे तर ते कारण शोधून ते सोडून देते असं स्वतःला म्हणणं आणि तो पॅटर्न ब्रेक करणं, आज मी आनंदी राहणार आहे, आत्ता मी आनंदी राहतोय असं करणं. उदाहरणार्थ की समजा की आपण आपल्या घरामध्ये रोज आपल्या पप्पांना उलटं बोलतोय, रोज आपण उलटं बोलतोय पप्पांना. हे का होतं की भविष्यात तुला तरी परत तीच घटना परत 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 येत राहते. मग ती घटना थांबवायची तर काय केलं पाहिजे आपण? तर आपल्याला उलटं व्हायची सवय आहे ती सवय थांबवली पाहिजे, बघितलं पाहिजे, त्याला रिलीज केलं पाहिजे आणि वडिलांची माफी मागितली पाहिजे. पॅटर्न ब्रेक झाला म्हणजे वडिलांचा वाद बंद झाला. अशा कितीतरी गोष्टी आहेत जीवनामध्ये. कुणाला सतत सतत आर्थिक फटके बसत राहतात, मग का बसतात त्याची कारणं बघत नाही. कुणाची सतत एकाच ठराविक व्यक्तीशी भांडणं होत राहतात, ती का होतात याचा शोध घेणं आणि ती आपल्या लेवलला सोडून देणं, बॉडी लेवल, पेशी लेवल, मानसिक लेवल, मी माझ्या लेवलला हे सोडून देते. जर दोन गोष्टीमध्ये तणाव असेल तो तणाव जर आपण आपल्या साईडचा तणाव जर सोडून दिला तर काय होतं की पलीकडचा तणाव आज सोडून दिला तर पलीकडची रेष तो तणाव निघून जातो आणि आपल्याकडची साईड रिलीज होते. म्हणजे आपणच आपला पॅटर्न ब्रेक करायचा आहे, आपणच आपला उद्धार करता व्हायचा. अशा कितीतरी घटना आहेत. आर्थिक फटके, भांडणं, रिलेशनमध्ये जो काही अस्वस्थपणा आहे, ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये हा श्लोक मदत करतो की तुम्हीच तुमचा उद्धार करता आहे, तुम्हीच स्वतःला बघितले पाहिजे, आपण आपलं स्वतःचं निरीक्षण केले पाहिजे, मी कोण आहे, कसा आहे, कुठं आहे, आणि आपल्याबद्दल प्रामाणिकपणे आपल्याला ओळखायला शिकायचं. माझ्या चांगल्या बाजू काय आहेत, माझ्या वाईट बाजू काय आहे. जर चांगल्या बाजू आहे तर त्यांना मी कसं त्याचा उत्थान करेल आणि वाईट बाजू असेल तर त्यांना मी रिलीज कसा करेल, हा मी असा आहे मान्य करून त्याला रिलीज कसा करेल. या गोष्टी जेव्हा आपण नीटपणे पाहायला शिकतो ना, तेव्हा आपणच आपला मित्र असतो आणि आपणच आपला शत्रू असतो. मग काही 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 लोकांना आपल्या वाईट गोष्टीसुद्धा फार चांगल्या वाटतात आणि त्याचंच मानस त्याचं मोठे पण सांगत राहतो. ही चुकीची गोष्ट आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. अशा तऱ्हेने हा श्लोक या जे सूक्ष्म आपल्या सबकॉन्शियस माइंडला ट्रीट करण्याकरता कसा काय उपयोगी होतो हे आपण बघितलं. सर्वांना ओम नमो नारायण.